जिंतूर तालुक्यातील मालेगाव येथे शेतीच्या वादातून एकाला जबर मारहाण, जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मालेगाव शिवारातील जमिनीची स्वच्छता करत असताना आरोपीने संगनमत करत एकाला ही जमीन आमची आहे, तू का स्वच्छता करत आहेस असे म्हणत अश्लील शिवीगाळ करत जबर मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना 27 एप्रिल रोजी सकाळी 10:30च्या सुमारास जिंतूर तालुक्यातील मालेगाव शिवारात घडली आहे. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीमध्ये एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. याबाबत मिळालेली सूत्राकडून अधिकृत असे की, जिंतूर तालुक्यातील मालेगाव येथील ग्रामस्थ किशन सखाराम आडे यांनी जिंतूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की, मालेगाव येथे गट क्रमांक 68 मध्ये जागेवर साफसफाई करत होते. यावर आरोपींनी ही जागा आमची आहे, तू का स्वच्छता करतो असे म्हणाल्यावर फिर्यादीने जागा माझ्या नावावर आहे, माझ्याकडे कागदपत्र आहे असे उत्तर दिल्यानंतर आरोपींनी संगनमत करत फिर्यादीला मारहाण करून जखमी केले, जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सुनीता राठोड, नितीन राठोड, आशिष राठोड, अहिल्याबाई राठोड यांच्या विरुद्ध जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शिरळकर करत असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.